Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साड्यांप्रमाणे सध्या ब्लाऊजमध्येही भरपूर पॅटर्न पाहायला मिळतात आणि सध्या तर ट्रेंडिंग फॅशननुसार साडीवर रनिंग ब्लाऊज शिवून न घेता साडीवर रेडीमेड ब्लाऊज घालणे स्त्रिया पसंत करतात. अगदी रोज वापरातील साडी असो किंवा मग heavy fancy party wear traditional sari असो, त्या साड्यांप्रमाणेच ब्लाऊज देखील पाहायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये नवीन फॅशनमध्ये आलेल्या रेडीमेड ब्लाउजेसचे दोन प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. रेडीमेड ब्लाउजेसमध्ये सध्या अशा प्रकारचे खादी कॉटन फॅब्रिकचे ब्लाउजेस खूपच ट्रेंडमध्ये आहेत. सिंपल साडीला स्टायलिश आणि फॅन्सी लुक देण्यासाठी तुम्ही असे फॅन्सी कॉटनचे ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. हे ब्लाऊज फॅन्सी व्हीनेक पॅटर्नमध्ये असून ऑफ व्हाईट कलरमध्ये आहेत. हा ब्लाऊज लॉंग स्लीव्जमध्ये असल्याने हे ब्लाऊज घातल्यानंतर खूपच स्टायलिश आणि मॉडर्न दिसतात. वेगवेगळ्या मल्टीकलर थ्रेड एम्ब्रॉयडरी डिझाईन वर्कमध्ये हे ब्लाऊज पाहायला मिळतात. सेक्विन वर्कमध्येही काही डिझाईन्स तुम्हाला यामध्ये पाहायला मिळतील. या ब्लाउजेसच्या कमरेवर आणि स्लीव्जवर पोटली डिझाईन केलेली असल्याने हे ब्लाऊज आणखीनच क्लासिक आणि स्टायलिश दिसतात. कोणत्याही लाईटवेट साडीवर, पार्टीवेअर साडीवर, कॅज्युअल आउटिंग वेअर साडीवर, chiffon, georgette, net, organza, linen, cotton अशा साड्यांवर हे ब्लाऊज तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. प्रिंटेड साड्यांबरोबरच सिंपल प्लेन साड्यांवर असे ब्लाऊज खूपच आकर्षक दिसतात. हे ब्लाऊज कॉटन फॅब्रिकमध्ये असल्याने मऊसूत आहेत, आरामदायी आहेत आणि तितकेच स्टायलिश आहेत. डेली वेअर साड्यांवर, ऑफिस वेअर साड्यांवर स्मार्ट सुंदर दिसण्यासाठी असे ब्लाऊज तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. फॅन्सी, ट्रेंडी आणि स्टायलिश लुकसाठी अशा प्रकारचे हेवी एम्ब्रॉयडरी आणि सेक्विन वर्कचे सिल्कचे ब्लाऊज घालण्याची देखील सध्या खूपच फॅशन सुरू आहे. अशा प्रकारचे फॅन्सी ब्लाऊज तुम्ही कोणत्याही साडीसोबत कॉन्ट्रास्ट मॅच करून किंवा मिक्स मॅच करून घालू शकता. कॉकटेल पार्टीजमध्ये, रिसेप्शन, लग्न समारंभात फॅन्सी साडीवर असे फॅन्सी ब्लाऊज तुम्ही ट्राय करा. खूपच यंग, स्मार्ट आणि मॉडर्न तुम्ही दिसाल. जर तुम्ही स्लीवलेसमध्ये कम्फर्टेबल असाल, तुम्हाला स्लीवलेस घालायला आवडत असेल तर तुम्ही असे ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. किंवा या ब्लाऊजसोबत स्लीव्ज हव्या असे तुम्हाला वाटत असेल तर या ब्लाऊजसोबत 10 इंच लेंथचे एम्ब्रॉयडरी डिझायनर स्लीव्ज मिळतात. हे असे स्लीव्ज तुम्ही या ब्लाऊजला अटॅच करून घेऊ शकता. जर तुम्हाला सध्या फॅशनमध्ये असलेले ट्रेंडिंग, फॅन्सी आणि डिझायनर ब्लाऊज खरेदी करायचे असतील तर असे रेडीमेड फॅन्सी ब्लाऊज तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या गाऊनचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर नक्कीच पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.